ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. उद्याच्या निरोगी समाजासाठी आंतरजातीय विवाह. डॉक्टर कुमार सप्तर्षी. मधुमेह हा अनुवंशिक रोग. भारतात या रोगाचं प्रमाण वेगानं वाढत आहे. भारतात सुमारे 8 कोटी लोक मधुमेहानं ग्रस्त आहेत. तसेच देशात अनेक अनुवंशिक रोगांचं प्रमाण वेगानं वाढत आहे. मी जेव्हा MBBS ही वैद्यकीय पदवी संपादन केली 1967, तेव्हा मधुमेह, मतिमंदता, स्मृतिभ्रंशता वगैरे अनुवंशिक रोगांबद्दल वैद्यकीय क्षेत्रामधील ज्ञान फार जुजबी होतं. त्यावर निश्चित औषधे, योग्य उपचार वा हमखास उपाययोजना वगैरे प्रगत झालेल्या नव्हत्या. कष्टाचं जीवन जगणाऱ्या श्रमजीवी वर्गाला मधुमेह होत नाही. तो रोग फक्त श्रीमंत लोकांसाठी राखीव आहे असं मानलं जाई. तो संथ गतीनं डोळे, मूत्रपिंड, हृदय, रक्ताभिसरण इजा पोहोचवतो. अंगावर झालेली जखम बरी होत नाही. सरतेशेवटी पाय कापावे लागतो, एवढेच डॉक्टरांना ठाऊक होते. ग्रामीण भागात तर हा रोग अस्तित्वात नाही अशी धारणा होती. कालांतराने कळले की असे काही नाही. बाहेरवसा झाला अन माणूस मेला असं म्हटलं जाई. तो सारा मधुमेहाचा प्रताप असे. त्या काळात खेड्यापाड्यांत रक्त तपासणीच्या प्रयोगशाळा नव्हत्या. पुढे ग्रामीण भागातही लॅबोरेटरीज निर्माण झाल्या. रक्तातील साखरेचं प्रमाण कळू लागले. रुग्णांचा मधुमेहाचा शोध लागू लागला. याचा अर्थ पूर्वी लोक अचानक मृत्यूला बळी पडायचे ते अनियंत्रित मधुमेहामुळे. हे आधीपासूनच चालू होते, फक्त आम्हाला ठाऊक नव्हते. मग त्या रोगाला काबूत ठेवण्यासाठी औषधे उपलब्ध होऊ लागलीत. इन्शुलिनचं इंजेक्शन बाजारात आलं. स्वतःचं इंजेक्शन प्रवासातही स्वतःच घेता येईल असं इन्शुलिनचं पेन आले. हे सारे संशोधन मुख्यत्वे हॉलंड देशात चालू आहे. भारतात असंख्य रुग्ण सापडू लागले. हॉलंडमधील संशोधन करणाऱ्या औषधी कंपन्यांची आर्थिक भरभराट होऊ लागली. अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत, बांगलादेश, श्रीलंका या राष्ट्रांमध्ये अनुवंशिक रोगांचं प्रमाण वाढत असल्याचं एका सर्वेक्षणात आढळलं.